अर्धा किलो साखर, अर्धा किलो तेल, दहावाला चहाचा पुडा दहावाला आणि एक.
साईराम साईराम नमस्कार. नमस्कार ताई, ओम साईराम. साईराम, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Good morning, good morning. झाला का चहा नाश्ता? साईराम पाटील म्हणतात लाईक केलं मी ताई, एक नंबर. धन्यवाद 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 साईराम. झाला का चहा नाश्ता? चहा नाश्ता झाला का? नाही अजून चहा नाही अजून चहा आता आता अच्छा. गावाला आत्ताच उठले का? अच्छा अच्छा. तुमचा झाला का? माझं काहीच नाही झाला, चहा नाही नाश्ता. आज वट पौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा. नाही झालं, काहीच नाही केलं, नाश्ता नाही काय नाही. ते ओढाला जाऊन आल्याशिवाय नाही ना नाश्ता काय करायचं. उपवास धरलाय. वटपौर्णिमा असल्यामुळे उपवास आहे ना, मग त्यामुळे नाही केला काय नाश्ता बिष्टा. कधी जायचंय?
तुम्ही जाणार आहे का?
नाही.
हा, मग नंतर जायचे, साडे अकरा नंतर.
कुठं जाणार आहे?
कुठं जायचं?
तुम्ही कुठं जाणार आहे?
इकडे जावं लागेल.
इकडं कुठं वडे?
मग कुठं?
जाऊ ना आपण.
हा.
मला आवाज दे.
हा, जाते ना, मम्मी पण येणार ना, आपण सगळे जाऊ, चाल.
सगळे जाऊ. हा. सायराज म्हणतात रात्री ड्युटी असते मला, त्यामुळे उशिरा उठतो. अच्छा अच्छा, रात्री ड्युटी असते का तुम्हाला? हा अच्छा. यस, लाईव्हला आहे तर फक्त दोन लाईक नंबर. <laughs> धन्यवाद धन्यवाद. येस आणि स्वागत. आत्ताच चालू केला. येस येस, लाईव्हच आता चालू केलाय मी. येतील येतील बाकीचे मंडळी येतील. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. यस, झाला का चहा नाश्ता? यस. सायराज म्हणतात अकरा ते सहा म्हणजे ड्युटी का? रात्रीची अकरा ते सहा ड्युटी आहे का सायराज तुमची? सायराज म्हणतात येस भाऊ. अकरा ते सहा ड्युटी आहे का? यस, झाला का नाश्ता तुझा? लाईव्हच मी आत्ता चालू केलाय. हो हा अच्छा हो ताई.
येस बोल. गरम होतंय लय. बोल येस, गेला की काय? परत येतो. बरं ठीक आहे, ठीक आहे. Bye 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 Sairaj, bye bye. Hi Meeta, स्वागत है लाईव्ह में मीता. Good morning, good morning. इमोजीसाठी धन्यवाद. नाश्ता हो गया क्या आपका मीता? वैशालीताई, मंगलताई नमस्कार, नमस्कार. Good morning, good morning. चहा झाला का? हो वैशालीताई, माझा चहा झाला, तुमचा झाला का? मीता बोलते I am a not Meeta. <laughs> I am a not Meeta. Meeta इमोजीसाठी धन्यवाद. वैशालीताई म्हणते चार नंबर लाईक डन. धन्यवाद वैशालीताई. मीता क्यों I am a not Meeta? क्या हुआ मीता? वैशालीताई म्हणते चार नंबर लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद. वैशालीताई म्हणते मंगलताई गोड दिसतोय. हो का? आज वटपौर्णिमा आहे ना, त्याच्यामुळे तसं केलंय मी.
हो, मला ना पेप्सी द्या.
ए thank you, thank you वैशालीताई, thank you. चहा नाश्ता झाला की नाही? अं, शिवदादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. जयशंकर, हॅपी वटपौर्णिमा वैशालीताई, मंगलताई. धन्यवाद दादा, तुम्हाला पण हॅपी वटपौर्णिमा. शिवदादा म्हणतात लाईक डन. शिवदादा म्हणतात मीता दीदी चॉकलेट आणि जी एम. यस म्हणतात साईराज दादा हाय. यस म्हणतो शिवकाका जयशंकर. शिवदादा म्हणतात यस दादा जयशंकर. झाला का दादा चहा नाश्ता तुमचा? वैशालीताई म्हणते शिवदादा जयशंकर.
वै शिवदादा म्हणतात आम्हाला प पण का? तुम्हाला पण. <laughs> वैशाली त्यांचे झाला का चहा नाश्ता? हो. वैशा शिवदादा म्हणतात वा छान देवा न्याय वा. मग बायको पण बायकोसाठी पण काहीतरी केलं पाहिजे ना पुरुषांनी. बायकोसाठी पण केलं पाहिजे. तर यस म्हणतो वैशुताई रामकृष्ण हरी. घाला आता लुगडे. पण नाही वडाला तर कमीत कमीत लांबून दर्शन घ्या वडाचं आज. वैशाली म्हणते आम्ही जाणार आहे वडा पाव वडा पाव म्हणायला, वडापाव वडापाव म्हणायला, पाव वडा पाव म्हणायला आणि हसते. सोना काका म्हणते. <laughs> सोना स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का चहा नाश्ता? वैशाली म्हणते येस दादा गुड मॉर्निंग आणि चहा पाठवलाय. सोना म्हणते काकू क्यू ते म्हणजे पाठवलंय. शिवदादा म्हणता सोनाताई जयशंकर. यस म्हणतो सोना डॉन. मीता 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 धन्यवाद इमोजीसाठी वैशालीताई. शिवदादा म्हणतात डावा बाजूला आहे, डाव्या बाजूला आहे, डाव्या बाजूला नथ मोत्याची नाकामध्ये ग आंबा. एक मिनिट एक मिनिट. उजवा बाजूला आहे, डावा बाजूला नथ मोत्याची नाकामध्ये ग आंबा कालुगची कलुगाची पाणी. धन्यवाद धन्यवाद दादा गाण्यासाठी. वैशालीताई इमोजी पाठवले, धन्यवाद धन्यवाद. सोना म्हणते वैशाली काकी मी मस्त, तुम्ही कसे आहात? वैशालीताई म्हणते मी पण छान आहे सोना. शिवदादा ताऊ तुम्ही कुठं घातली आहे? मी डाव्या साईडने, डाव्या साईडने नथ घातली. इथंच असते की नथ. मीता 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 क्या बोल रही आम्ही नाही समज रहा. शिवदादा म्हणता आम्हाला फो फोनमध्ये उलट दिसते. हो का दादा? नाही, ह्याच साईडने असते. इकडून कोण घालतो नाकात? ह्या साईडने नाही कोण घालत, इकडूनच असतं टोचलेलं नाक सगळ्यांचं. मीता हाय बोलो. मीता चाय नाश्ता हो गए क्या? शिवदादा म्हणते आम्हाला उजव्या बाजूला दिसते. हो का दादा? नाही, उजव्या बाजूला इकडून बघा नाकाला होल पण नाही माझ्या.
इकडूनच असतं नाकात. अं, मीता बोलती, यदि आप कभी यदि आप कभी सुने कि इस गर्मी में भी अ, कंबल कंबल ओढ़कर सोता हूँ तो क्या आप सोचेंगे कि मैं पागल हूँ? <laughs> गर्मी में कोई सो, कंबल लेके सोता है क्या मीता? नहीं. <laughs> तो क्या आप सोचूंगी पागल है? हाँ, हम मैं सोचूंगी गर्मी के दिन कोई ग- कंबल लेके सोता है. <coughs> विचारा कोणाला पण. शिवदादा म्हणतात. यस म्हणतो, नाकात नथनी सोन्याची, मंगलताई आमची गुणाची. वा वा, यस, thank you. Meeta दीदी, आपू काय इंग्लिश बोल बट मीता काय ब्युटी मीता. सोना म्हणते यस दादा. संदीप म्हणतात हॅलो. तयार देवाला जात का नाही तुम्ही? दुकानात दुकानातून दुकान बंद ठेवा आज दिवस. संदीप बोलतोय कोल्हापूरमधून. सकाळी नाश्ता पाणी करून मला. शिवदादा हाय म्हणतात. मीता बोलती, पहिले इसके हाथ हाथ तो है पर पैर नहीं. आ, इसके इसके हाथ तो है पैर नहीं, इसका शरीर तो है पर सिर नहीं, बताओ क्या है? बाप रे. दादाजी बोलो, इसका आंसर पूछ रही मीता. पहले इसके हाथ तो है हाथ तो है पर नहीं सकता, शरीर तो पर सिर नहीं, बताओ वो क्या है? बाप रे, मुझे नहीं आता इसका आंसर क्या है. दादाजी, इसका आंसर बताओ. शिव दादा, शिव दादा, इसकी पहली बताओ तुम. मीता दीदी, सोनाताई बोल, आन्सर बोला इज. बापरे, मला नाही येत. सोना म्हणते मयू आणि रडते. काय झालं सोना? मयू कुठे गेली?
चालले. लागलेले. काय डोक्याला काय अंगाला. उडवलं त्यानं तर जवळजवळ त्या पोराला.
शिवदादा, मयू को कॉल करो.
आजच ते दाखवलं.
यस म्हणतो मयूचं काय सोना.
दोन एक खरं झालं.
शिवदादा म्हणतात आवाज दो. मीता, आंसर नहीं आता मुझे उसका, तुम बताओ क्या आंसर है मीता, मुझे नहीं आता वो आंसर.
शिवदादा म्हणतात आवाज दो. सोना म्हणते काकू काल मी आणि मयूने लाईव्ह घेतली होती. हो काकू, काल मी आणि मयूने लाईव्ह घेतली होती. कधी घेतली होती? हो, दोघींनी घेतली मिळून? अच्छा, छान छान. मग सुरुवात केली की म्हणायचं लाईव्ह घ्यायला. हो काकू, किती टायमिंग सांग ना, कधी घेतली होती? आम्हाला नाही नोटिफिकेशन आलं मला. कधी घेतली होती?
एक फेअर लवली पांढरा.
यस म्हणतो मला नाही सांगितलं सोना. यसला नाही सांगितलं. किती दिवस?
एक फेअर लवली
हे जायचं
हम्म.
आणि पांढरा.
तुम्हाला काय
ते काय तंबाखू आणलेलं संपले तिकडून.
म्हणून निघालं.
अकरा नंतर जायचंय.
अकरा असताना.
हो, दोन पेप्सी द्या. दोन पॅक.
वाजता ना आता दहा वाजले, झालं झालं.
साडे अकरा जाणार आहे, आत्ताच नाही.
पैसे घेते परत.
राज स्वागत करेंगे हमारा, करेंगे करेंगे जरूर करेंगे. स्वागत आहे राज लाईव्ह मध्ये. गुड मॉर्निंग. झाला का चहा नाश्ता? शिवदादा काय म्हणतात? तलाक तलाक तलाक. कशाचं दादा? यस काकू कसं तरी होतंय. कसं तरी होतंय. यस म्हणतो सोना मी माझ्या मावस बहिणीला लाडाने सोन सोने म्हणतो. हो का? शिवदादा म्हणतात सोनाताई काळजी काळजी घ्या आणि रडतात. दादा काय झालं? सोना म्हणते काका. यस म्हणतो राजशाही थाटात स्वागत राज. हो का? आणि साईराज म्हणतात आता कसं, आणि हसतात. शिवदादा म्हणतात सोनाताईला कसं तरी होतंय. मंगलताई ते कालपासून होतंय दादा, आतापासून नाही, कालपासून होतंय कसं तरी तिला. सोना म्हणते शिवदा अं, साईदादा राज म्हणतात धन्यवाद यश डॉन. साईराज पाटील म्हणतात सो सोना सोने हाय गुड मॉर्निंग. सोना म्हणते काका. यस म्हणतो सोना थांब. शिवदादा म्हणतो मळमळ होते. राज म्हणते जेजुरीला जायची लागली मला घाई. जेजुरीला जायची लागली मला घाई, मी तुझ्या खंडेराया बनाया तयार आहे, तू होशील का माझी बानाई. वा वा, छान गाणं आहे बरं का.
हम्म.
राज चाल नाही येत पण छान गाणं आहे मस्त राज. दादा म्हणतात काय खाऊ वाटते सोनाताई. येस म्हणतात आज आपण कसले डॉन खरे डॉन ह्या तिघी. साईराज म्हणतात शिवभाऊ नमस्कार ओम साईराम. राज म्हणतात समझने वालों को इशारा काफी. हो का? शिवदादा म्हणतात साई दादा जयशंकर. तू साडी न्यायची
हम्म. किती पैसे?
पंचावन्न.
पंचावन्न. पिको खालचे.
हा आज तर फॉल दिलता त्यांनी, वरचे फॉलचे कट केले.
होय.
किती पन्नास दिलेत का?
हा मग.
आलता का येऊन गेलता का कोण तर?
आम्ही मीच आली होती.
हा त्यांचा फोन आलता.
हा, ती माझ्या जम्परची शिलाई किती घेतात?
समजने वालों को इशारा काफी. साईदादा जयशंकर. शिवदादा म्हणतात सोना सो सोना म्हणते काकू कसं तरी होतंय. राज बाय म्हणतात. राज का चालले? राज ज्यूस पिऊन झाला का?
माझी
साधा आहे ना?
साध्याच किती घेतात?
सत्तर
आणि ही अस्तर लावून म्हणलं.
दीडशे.
हा, अस्तर लावून म्हणलं किती?
शिवदादा म्हणतात वैदला दाखवा सोनाताई. चिऊ म्हणते हाय काकू. चिऊ स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झाला का चहा नाश्ता? चिऊ म्हणते लाईक डन. धन्यवाद चिऊ. म्हणतात जेजुरीला जायची लागली मला घाई. जेजुरीला जायची लागली मला घाई, मी तुझ्या खंडेराया बनाया तयार आहे, तू होशील का माझी बानाई. लगेच खाली बानाईची कमेंट. केपी केपी टी छान छान राज मस्त. शिव शिवदादा म्हणतात काय खाऊ वाटते सोनाताई. आणि रडतात. सोना म्हणते काका काय नाही. चिऊ म्हणते टाटा काकू काय झालं टाटा कराय तुला? कुठं चालली टाटा करून चिऊ? राज म्हणतात थांब थांब पी.
सोना म्हणते बाय काकू. काय सोना म्हणते आ आणि रडते. शिवदादा म्हणतात आवल. दादाची गाडी दुसरीकडेच पळती दादा. <laughs> थांबा जरा थांबा. सायराज म्हणतात पलू तू गुड, पलू ताई गुड मॉर्निंग. सायराज हाय म्हणतात. सोना म्हणते काका. शिवदादा म्हणतात सोना ताई आज पुरणपोळी हाना. साई पाटील, साईराज पाटील हसतात. शिव म्हणते साई दादा जीएम. शिवदादा म्हणतात कसं तरी होतंय ना सोनाताईला. रवी काय वडाच्या पूजेला नाही निघाल्या का अजून? नाही, साडे अकराला जाणार आहे. इथल्या सगळ्या बायका साडे जाणार आहे. मग साडेआठ साडे अकराला जाणार आहे. मग साडे अकराला जाणार मी पण. शिवदादा म्हणतात काळजी पोटी बोलतो बोललो हो का, असं का? म्हणलं गाडी तुमची कुठं दुसरीकडेच पळती फास्ट. चिव म्हणते हो साई दादा तुमचं. राज म्हणतात your keep keep it up. Sairaj म्हणतात हा अजून नाही अजून पलू ताई. राज म्हणतात काय करते चिऊ? चिऊ म्हणते काकू आम्ही तर नाही गेलो आज. अगं आत्ता नाही जायचं, साडे अकराला जाणार आहे. साडे अकराला जायचं, साडे अकराला. अकरा नंतर चालू आहे, एवढ्या सकाळचं नाही चालू. वडाची पूजा आहे ना, अकरा नंतर आहे. चिऊ म्हणते काय नाही करत. चिऊ म्हणते ओके साई दादा. शिवदादा म्हणतात सेव काय सेव सेवगाचा शेंग शेंगा ने हाणायचे का शंतनूला शेवग्याच्या शे शेंगाने? काय झालं दादा? चिऊ म्हणते हो काकू अकरा नंतर आहे. हा मग इथल्या सगळ्या अकरा नंतर जाणार आहे. आता घर लांब आहे ना, मग मग साडी आवरून आले ना मी, मग ते निघाले की त्यांच्याबरोबर जायचं. साईराज हसतात. राज म्हणतात ब काय राग आला का, राग आला का? साईराज पाटील हसतात.
शिवदादा म्हणतात काय वळ दिसत मग, वळ दिसतात का? अच्छा. साईराज म्हणतात पल्लवी ताई बाय बाय. चिव म्हणते अच्छा काकू साडी मस्त, धन्यवाद चिव. शिवदादा म्हणतात सोनाताई कम कम ये. साई पाटील म्हणतात शिवभाऊ बाय. चिव म्हणते साई दादा टाटा. साईराज म्हणतात ताई bye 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 Sairaj. Shivdada म्हणतात का हो दादा लवकर. चिव म्हणते नाही आले, नाही या
हो, मेहंदीचं कोण आहे का?
नाही आले रा नाही ना, संपलाय.
मेहंदीचं कोण संपलाय?
हम्म. राज बोला.
तो येणार नाही. हम्म?
संपलाय म्हटलं ना तुला. शिवदादा म्हणतात नका शोधून जाऊ रंगमाल. शिवदादा म्हणतात सोनाताई जाऊ का मी, सोनाताई जाऊ का मी. शिवदादा म्हणतात आता कट्टी फू तुझ्याशी. शिव म्हणते काकू रात्री कोणतरी मला लाईव्ह मधून नको जाऊ बोल बोलून स्वतःच झोपलं स्वतःच स्वतःच झोपला असं असतं का? हो का? कोण म्हणलं तुला? काकू रात्री कोणीतरी मला म्हणलं लाईव्ह मधून नको जाऊ आणि बोलून स्वतःच झोपलं असं असतं का? हो. <laughs> तुला थांबवलं आणि स्वतःच झोपलं का? कोण ग? रुद्र रुद्र पाटील हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. रुद्र पाटील कुठून आहात आपण? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शिव म्हणती काकू बोल कोणतरी कोणतरी बोलला असं का? बरं बरं. राज म्हणता अचानक झोप लागून गेली. कळलं कळलं मला कोण बोललं ते. राज म्हण राज म्हणतात अचानक झोप लागून गेली. <laughs> चिव म्हणती हो का?
चिऊ म्हणते काकू, सायराज म्हणतात लाईव्ह चालूच होता. हो का? अचानक झोप लागल्यावर काय खरं नाही मग. मोबाईल चालूच असतो मग. लाईव्ह चालूच होते. नितीन लाईक केलं, धन्यवाद आणि स्वागत आहे लाईव्ह मध्ये नितीन. गुड मॉर्निंग. झाला का चहा नाश्ता नितीन तुमचा?